रामराजेंना उतार वयात प्रेम झालेलं आहे. प्रेम करायचं असतं, एक वय असतं, त्या वयात प्रेम केल्यावर प्रेम बहरत असतं.
2 दिवसापूर्वी आपले
रामराजे नाईक पुन्हा एकदा प्रेमाची भाषा बोलतायत, सगळे वैर विसरून राजकीय.
रामराजे नाईक निंबाळकरांनी मनोमिलनाची भाषा बोललेली आहे. एका बाजूनेच प्रेम असून चालत नाही.
नाही, रामराजेंना उतार वयात प्रेम झालेलं आहे. प्रेम करायचं असतं, एक वय असतं, त्या वयात प्रेम केल्यावर प्रेम बहरत असतं. मी या निमित्तानं सांगेन, आयुष्यभर लोकांना त्रास दिला, आयुष्यभर सत्तेचा वापर केला आणि लोकांची घरं देशोधडीला लावण्याचं काम केलं. तेव्हा आता अशा पद्धतीचं प्रेम जेव्हा आलंय तेव्हा मला वाटतंय आता या उतार वयात आलेलं जे प्रेम आहे हे आपल्यावर आलेलं जनतेचा विश्वास गमावून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातून जी असुरक्षितता निर्माण झाली आहे त्याचा परिणाम आहे.
हातबल हातबल झाल्यासारखं वाटत रामराजे.
मी कोणाला हातबल म्हणणार नाही, त्यांना त्यांचे अधिकार आहेत. शेवटी राजकारणात प्रत्येकाची वेगळी ताकद असते, ते त्यांनी आजमावावी. सत्ता असताना, कायम मंत्री असताना, सभापती असताना लोकांना त्रास देताना, राजकारण करताना मजा वाटते. एकदा त्या सगळ्या परिस्थितीनं बाजूला असल्यावर एकदा राजकारण आणि समाजकारण आणि एकदा निवडणुका कराव्यात, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी लक्षात येतात.
म्हणजे उतार वयात त्यांना शहाणपण सुचलंय आता तर काळ त्यांचा.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आता मी शहाणपण आहे का काय मला कल्पना नाही, पण उतार वयात त्यांना हे सगळं सुचलंय, ते वेळ निघून गेलेली आहे त्याची.
मनोमिलनाची शक्यता कमी आहे.
आता कुणासोबत त्यांना मनोमिलन करायचंय त्या दोघांना विचारायला पाहिजे. मनोमिलन करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की मनोमिलनाची इच्छा दोघांची असायला लागते.
ते पण तसंच म्हणतायत, एका बाजूने असून चालत नाही.
त्यामुळं ती आता कुणाच्या बाजूने त्यांना विचारायला,
आपल्याकडनं काय फुल दिलं जाणार आहे का प्रेमाचं गुलाब?
टाळी फुल काय?
आम्ही टाळी वाजवत नाही, टाळी वाजवतही नाही आणि फुलंही देत नाही. आम्ही लोकांची सेवा करतो, लोकांच्या सोबत काम करतो आणि आम्ही जनतेसोबत राहतो आणि जनता आमच्यासोबत राहते. हेच आमचं फुलं आहेत आणि हेच आमचं प्रेम आहे.
Thank you.
येणार आहे का तिकडे?